आपली जिलेबी करून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली. नमस्कार, मी इंदुमती. इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीची पौष्टिक जिलेबी. मी येथे उडदाची डाळ एक वाटी घेतलेली आहे. आता आपण ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेऊ आणि 6 ते 8 तास भिजवत ठेवू. डाळीला 6 ते 8 तास झालेले आहेत आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाणी न घालता हे मिश्रण मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. एकदम बारीक नाही केलं मी, थोडंसं जाडसर ठेवलं. आता आपण यामध्ये 3 चमचे दही घेतलेले आहे, ती घालूया. आणि बेकिंग पावडर घेतली आहे इथे अर्ध्या चमच्याला थोडं कमी घेतलं, तुम्ही पाहू शकता. आणि आता याला व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही हे मिश्रण 4 ते 6 तास झाकून ठेवू शकता. झाकून ठेवल्यामुळे ते चांगले फुगून येते, पण मी हे लगेच करत आहे. आपण इथे थोडं थोडं करत पाणी घालून व्यवस्थित फेटून घेऊया. फेटल्यामुळे या मिश्रणाला मऊपणा येतो. आणि आता हे मिश्रण आपण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू आणि पाक तयार करू. येथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी आणि आता आपण एक उकळी येईपर्यंत त्याला व्यवस्थित ढवळून घेऊया.
मिश्रणला एकदा हाताने व्यवस्थित हलवून घेऊया. मिश्रण छान फुलून आले आहे आणि आता आपण एका कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. मी येथे एक पायपिंग बॅग घेतली आहे. आता आपण यामध्ये मिश्रण घालून घेऊया. तेल इथे खूप गरम झालेले आहे. आता आपण करण्यास सुरुवात करूया. आपण या सोनेरी कलर येईपर्यंत याप्रमाणे आपण सर्व तळून घेऊया. आता आपण लगेच पाकामध्ये टाकू. आपली जिलेबी करून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे. मस्त खा, स्वस्थ रहा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक व कमेंट करायला मात्र विसरू नका.